दूध दूध पा दूध आई, दूध पा, दूध दूध पाहिजे. गेलंच, जाऊ द्या. शुभ शकून, शुभ शकून, शुभ शकून. दूध दूध जाणे म्हणजे शुभ शकून आहे आणि आज सण पण आहे, काही हरकत नाही, थोडंफार गेलं तर चालून जातं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन ब्लॉग नेहमी बघत राहा. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी उपवासासाठी काय बनवत आहे तुम्हाला दिसतच आहे. तर मी आज घरी आमच्या उपवासासाठी बनवत आहे साबुदाण्याचं उसळ आणि त्याच्यासोबतच मी शकरकंद, आमच्याकडे ते याला रताळे म्हणते, तर ते उकळायला ठेवणार आहे. तर तुमच्याकडे कशी काय पद्धत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं आले मी बाहेर. तर कालच आम्ही विकत घेतले होते, कारण काल आमच्या गावामध्ये एक दादा विकायला आले होते, त्यांच्याकडूनच आम्ही हे शकरकंद विकत घेतले होते. तर त्यांच्याकडून थोडं खूप मातीमध्ये ते मळून होते, तर त्याला मी रात्री थोडं भिजू घालून ठेवले आणि आता सकाळी पण त्याला थोडं वॉश करताय, नाहीतर ते थोडं माती वगैरे त्याला लागू राहिले तर त्यानंतर शिजल्यानंतर प्रॉब्लेम होईल म्हणून ते मी छानपैकी क्लीन करत आहे. तर कालच रात्री आमच्या गावात एक दादा आले होते, त्यांच्याकडूनच मी विकत घेतले. तर मी आज किती किलो घेतले, तर आज घेतले 3 किलो. तर ह्यावेळी थोडे कमी घेतले, कारण मुलं पण नाही आहे आणि माझे लहान दीर पण नाही आहेत घरी, बाहेर गेले, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि ज्यांनी कोणी तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा, मी यूट्यूबवर अपलोड केलाच आहे. तर ते नव्हते म्हणून आज थोडे कमी घेतले. हे तर बघू शकता कसं पाणी गढूळ निघलं त्यांना. त्याच्यानंतर मी घरामध्ये आले आणि मी याला उकळायला ठेवत आहे. तर आम्ही इकडे याला उकळूनच खातो, तसं भाजून पण खातो, पण आज भाजून खाण्याला वेळ लागेल म्हणून म्हटलं चला उकळूनच खाऊ. तर इथं मी सगळ्यांना बारीक कट करत आहे, कारण त्यांची साईज खूप मोठी मोठी होती आणि वेळ लागेल म्हणून मी याला म्हटलं थोडं थोडं बारीक बारीक, म्हणजे एकदम नाही पण मीडियम साईजचे कट लावून घेईल. तर सगळ्यांना मी कट लावून घेत आहे आणि उकळायला ठेवून देईल. तर आज मला पटापट कामं करून उपवासाचं सगळं करून शेतामध्ये पण जायचं आहे, कारण आज शेतामध्ये काम आहे. तर आम्ही दोघी आणि आई अशा तिघी पण मिळून आम्हाला शेतामध्ये काम करायला जायचं आहे. आणि मला थोडंसं हे वाटतं की आज उपवास पण आहे, खूप दिवसाचा उपवास पकडला आज आणि आज शेतामध्ये जाऊन दिवसभर काम पण करायचं आहे, म्हणून म्हटलं थोडा नाष्टा शेतामध्ये पण घेऊन जाऊ, नाहीतर तिथं पुन्हा येणं जाणं कशाला व्हावं, म्हणून मी इथं वावरामध्ये जायसाठी पण नाष्टा थोडासा घेऊन जाईल. तर इथं मी सगळ्यांना कट लावलं व्यवस्थित, सगळ्यांना एक वेळ कट लावलं आणि आता त्याला उकडायला ठेवत आहे. तर जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट तरी नक्की करत जा, तुमची एकच कमेंट मला नवीन नवीन ब्लॉग बनवण्याची प्रेरणा देईल. तर कमेंट करायला विसरू नका.
तर कापता कापता पुन्हा थोडंसं खराब मला वाटलं होतं, त्याच्यानंतर मी पुन्हा त्याला धुवून घेत आहे. नाही म्हटलं तर मी याला 4-5 वेळा धुतलंच असेल. पुन्हा याच्या पुढं याला प्रॉब्लेम नाही यावं म्हणून मी हे याला चांगलं क्लीन करत आहे. त्यानंतर इथं मी गॅस लावला आणि म्हटलं चला ठेवून देते याला उकळायला, कारण उकळायला अर्धा तास तर लागेलच. त्यानंतर मी साबुदाण्याचं उसळ पण करणार आहे, कारण आता आम्ही 4-5 जण असल्या कारणाने आता जास्त काही नाश्त्याचं करत नाही आहे. तर आज मी सकाळीच उठले आणि फ्रेश झाले आणि आज सणाचा दिवस म्हटलं तर सकाळीच फ्रेश व्हावं लागतं. आणि त्यानंतर मी कामाची सुरुवात केली. आणि उपवास म्हटलं तर आज जेवणापासून सुट्टी आणि असं मला तर खूप आवडतं, कारण आपल्याला लेडीज लोकांना नेहमी स्वयंपाक करावा लागतं. अचानक असा कोणता दिवस आला तर मला तर खूप आनंद होतो, कारण एक दिवस तरी आपल्याला सुट्टी, स्वयंपाकपासून सुट्टी, असं कोणाकोणाला वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर स्वयंपाक करणं आपला रेग्युलरचंच काम असल्याने एखाद्या दिवशी जर आपल्याला सुट्टी भेटली तर मला खूप छान वाटतं. त्यानंतर मी तर करत आहे पूजा, देवांना पण पूजा करून घेईल म्हटलं आणि बाहेरचे पण करायचे आहे. तर मी मग म्हटलं वरती शकरकंद उकळतपर्यंत मी इथं पूजापाठ करून घेत आहे. तर तशा तर आज आईच करणार होत्या, पण आई थोड्याशा बाहेर गेल्या होत्या, तर चला म्हटलं मी करून देते. इथं मी पूजापाठ करत आहे आणि जाऊबाई पण फ्रेश व्हायच्याच होत्या. मग आता माझ्यावरच पूजेचं काम आलं, तर चला म्हटलं आता इथं पूजा करून घेते. इथं आज फुलं पण नव्हते, सकाळी मी गेले होते आणायला, पण पाहते तर तिथले सगळे फुलं तोडून दुसऱ्या ताईने नेले होते. आज मी थोडंसं लेट झाले फुलं न्यायला, तर आज फुलं नाही आहे. खरंच मला आज थोडं वाईट वाटतं आहे, कारण आज तरी फुलांनी पूजा केली असती, पण आज मला फायनल आज फुलंच नाही मिळाले, मी थोडे लेट गेले होते. तर इथं मी साबुदाण्याची उसळसाठी मी शेंगदाणे पण भाजून घेत आहे. मी याला शेंगदाण्याला चांगलं भाजून घेईल, रोस्ट करेल, त्यानंतर वरचे त्याचे छिलके काढून त्याला थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये लावून घेईल, कारण याचा बारीक केल्यानंतर ज्याचा जो पावडर बनतो ना, त्याने त्या साबुदाण्यामध्ये टाकलं तर तो चिपकत नाही. यासाठीच आम्ही शेंगदाण्याचं पण पावडर बनवून टाकतो. तुम्ही कसे बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझं कधी मागं पुढं रेसिपी झाली तर नक्की कमेंटमध्ये सांगा चला, कारण प्रत्येकाची बनवण्याची स्टाईल वेगवेगळी असते. ते साईडला बनवता आई तूप, कारण उद्या तर तूप लागणारच.
हे झाले आता आपले रत्नार रेडी,
तर का लागणार उद्या तूप तुम्हाला समोर मी सांगेल. इथं आपले शिजले मस्तपैकी शकरकंद, बघू शकता किती गरम गरम आहे.
गरम गरम आहे.
ती इथं आई बनवत आहे तूप बनवण्याची प्रोसेस चालू आहे. तर ह्या लोणी आम्ही घेतलं होतं, तर त्या लोणीला चांगलं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते थोडं कडक झालं आहे, तर ते थोडं नरम करत आहे आई इथं. तर मी शकरकंद उकडल्यानंतर इथं गरम पाणी बाहेर काढायला घेऊन आले. तर बघू शकता कसं गरम गरम इथं शकरकंद आपले रेडी झाले आहे. त्यानंतर आले मी किचनमध्ये.
इथं चालू आहे आमच्या तिघींची उपवासाची तयारी. तर मी सकाळीच शकरकंद उकळायला ठेवले आहे. आमच्या आई करत आहे तूप बनवण्याची तयारी करत आहे, कारण उद्या तर लागेलच आपल्याला तूप. आणि आमच्या जाऊबाई बनवत आहे उसळ, साबुदाण्याचं उसळ. तर आम्ही आज तिघी जणी बिझी आहोत, तिघी जणी आपापली कामं घेऊन काम करत आहोत. तर इथं चालू आहे उपवासाच्या उसळची तयारी चालू आहे. दाखवायची थोडंसं दिसत आहे का तुम्हाला? हां, तिथं आलू कापत आहे. तर आमच्या आई बनवत आहे तर दूध गरम करत आहे, कारण आपल्याला त्या शकरकंदमध्ये टाकून खायला पाहिजेच. तर ते चालू आहे. आणि इथे चालू आहे, मुलं नाही आहे, मुलं गेले आपल्या चाचूसोबत फिरायला, तर त्यांना खूप मिस करत आहे मी. तुम्ही करताय की नाही?
हो.
खरंच मुलं राहिलं तर खरंच वेगळाच आनंद वाटतो, कारण मुलं त्रास देतात पण त्यांच्या त्रासामध्ये खूप काही असं घरामध्ये छान वाटतं. पण आज ते नाही आहे, ते पण आम्हाला मिस करत आहे, कारण 2-3 वेळा त्यांचा पण फोन येऊन गेला. तर खरंच मी मुलांना खूप मिस करत आहे. असले तर आपण म्हणतो की तुम्ही हे नका करू, ते नका करू, आणि नसले तर खूप त्यांची कमतरता जाणवते. तर आज खरंच मला मुलांची आठवण येत आहे. तर तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे चालू आहे नाष्टा, बाबा आले वाटते, बाबांना पण बनवून द्यायचा आहे नाष्टा. तर मी बनवते आता थोड्या वेळात नाष्टा.
तर इथं आईने बनवलं आहे खमंग तूप. तर मी तुपाची रेसिपी काही शूट केली नाही, कारण मी बाहेर गेली होती कामाला, कारण प्रत्येक गोष्ट काही शूट करू शकत नाही. मला तर खूप आवडलं असतं तूप आम्ही कशा पद्धतीने बनवतो ते दाखवायला खूप आवडलं असतं.
आई दूध पा, दूध, दूध पाहिजे. गेलंच, जाऊ द्या. शुभ शकून, शुभ शकून, शुभ शकून, दूध दूध जाणे म्हणजे शुभ शकून आहे. आणि आज सण पण आहे, काही हरकत नाही, थोडंफार गेलं तर चालून जाते.
तर महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी सगळ्यांनी उपवास करायचा असतो, तर दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा असतो. तर त्यासाठी लागणारा काहीतरी आम्ही गोड पदार्थ बनवतो. जास्त करून तर पुरणाचाच बेत असतो, तर सगळ्यांकडे सारखंच आहे आमच्याकडे इकडे. तर पुरणाचा बेत असतो, तर त्याच पुरणाच्या पुरणपोळीसाठी लागणारं तूप आम्ही घरी बनवतो. कारण आमच्याकडे इकडे मान्यता आहे की या दिवशी पाळण्याच्या दिवशी तुपाचे दिवे लावले जातात देवांपुढे. आपण शंकर पार्वतीला पूजतो या दिवशी. तर त्या महाशिवरात्रीच्या दिवशी शंकरांच्या मूर्तीला किंवा पार्वतीच्या मूर्तीला आपण पूजत असतो, तर त्यांच्यापुढे तुपाचे दिवे लावले जातात. तर त्यांच्यासाठीच आम्ही इथं तूप बनवत आहोत. तर हे आमच्याकडे सगळ्यांकडे कॉमनच आहे. तर त्यासाठीच आई इथं तूप बनवत आहे. तर तुपाची काही मी डिटेल रेसिपी तुम्हाला दिली नाही, नंतर कधी पण देईल, कारण आम्ही कधी पण घरीच तूप बनवतो, बाहेरून कुठून घेत नाही. कारण आई खूप छान तूप बनवते, कारण आमच्या घरी आईंच्याच हातचं तूप सगळ्यांना आवडते. तर खरंच आई छान तूप बनवतात. तर म्हणून म्हटलं की आम्ही इथं तूप बनवत, आईने तूप बनवलं. तर त्यानंतर मी तर साबुदाण्याला बनवायचं होतं, भरपूर वेळ झाला होता, उशीर पण झाला होता आणि शेतात पण जायचं आहे. तर इथं बनवत आहे साबुदाणा, कारण थोडासा घेऊन शेतात पण जायचं आहे. खरंच आज उपवास पण आहे आणि शेतात पण जाऊन काम करायचं. खरंच आज खूप मोठा दिवस आहे. तर चला इथं आम्ही दोघी पण मिळून मिसळून बनवत आहे. तर आम्ही दोघी बनवता बनवता खूप बोलतो, जसं काही खूप दिवसाच्या भेटलो अशाच टाईपचं बोलत असतो. ती तर जाऊबाई तेलामध्ये टाकत आहे आलू, कारण आलू पण टाकत आहोत, त्याच्यामुळे थोडीशी क्वांटिटी वाढेल. मला तर साबुदाण्याच्या उसळामधला आलू खूप आवडतो. तर तसा मला काय साबुदाणा आवडत नाही, पण मी त्यामधला आलू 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 मला आवडते. तिथं मी जाऊबाईला साबुदाण्यामध्ये आलू टाकायला सांगितलं. त्यानंतर झाला आहे आपला साबुदाण्याचं उसळ. आणि उद्या पण सकाळी पुरणपोळीचा बेत आहे, तर त्याच्यासाठी पण थोडंसं प्रिपरेशन करावं लागेल. तर पूर्ण उद्या पण मी तुम्हाला आमच्या घरी कशी काय पद्धत राहते ते तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर तुम्हाला आमच्याकडची ही पद्धत माहीत होती का नक्की कमेंटमध्ये सांगा. साबुदाणा कमी कमी करता करता भरपूर साबुदाणा झाला, त्याच्यासाठीच आम्ही हसत आहोत. कारण एक तर आम्ही असं म्हणत आहोत की उपवास उपवास आणि साबुदाणा भरपूर झाला, तर इथं त्याच्यासाठी त्याच गोष्टीसाठी आम्ही हसत आहोत. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.